सार्वजनिक नवरात्र उत्सव हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे. नवरात्र उत्सव हा देवीच्या आराधनेचा पर्व मानला जातो. भारतीय संस्कृतीत नवरात्रीला एक विशेष स्थान आहे. महाराष्ट्रात शारदीय नवरात्री जल्लोषाने साजरा केले जातात. नवरात्र हा फक्त धार्मिक सण नसून समाजाला एकत्र आणणारा श्रद्धा, शक्ती, जाणीव, संस्कृतीचा संगम आहे. भक्तिभाव, सामाजिक एकोपा आणि संस्कृतीचे वैभव यामुळे नवरात्री आजही लोकांच्या मनात उत्साह आणि उमेद निर्माण करणारा पर्व ठरतो. या दिवसात देशभरात देवीची विविध रूपांची पूजा केली जाते. मात्र राहनाळ येथील गावदेवी नवरात्र उत्सव मंडळाच्या सार्वजनिक नवरात्र उत्सव सोहळा हा विशेष ठरतो. या मंडळाची ही परंपरा गेल्या 26 वर्षापासून सुरू आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनात दीपक भोईर, उपाध्यक्ष उमेश नाईक, विजय चौधरी, सचिव विश्राम नाईक, कार्याध्यक्ष रमेश तरे, खजिनदार ज्ञानदेव नाईक, सहसचिव लक्षित तरे आदींनी पुढाकार घेतला आहे. या नवरात्र उत्सवात दररोज रात्री महिला भाविकांमधून गरबा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी राहनाळ गावातील स्थानिक नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. देवीच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. सलग 26 वर्षापासून या उत्सवात दररोज सकाळी आणि संध्याकाळी वैदिक मंत्रोच्चारासह भव्य आरती केली जाते. मंडळाची भव्य सजावट आणि दिव्य मूर्ती संपूर्ण शहरात चर्चेचा विषय बनली आहे. दीपक भोईर आणि त्यांचे संपूर्ण टीम एकत्र काम करत आहेत. दीपक भोईर पुढे म्हणाले की या पंचक्रोशीमध्ये नवसाला पावणारी ही देवी प्रसिद्ध आहे. ज्या दिवसापासून देवीची स्थापना झाली त्या दिवसापासून दसऱ्यापर्यंत संपूर्ण राहनाळ गाव एकत्र येऊन सण उत्सव साजरा करतात. 9 दिवस या ठिकाणी अनेक सांस्कृतिक उपक्रम, गरब्याचे आयोजन, महिलांसाठी विविध कार्यक्रम तसेच भव्य फॅन्सी ड्रेस बक्षीस वितरण आयोजन केले जातात. शहरातील व ग्रामीण भागातील सर्व राजकीय पक्षाचे नेते आणि मान्यवर मंडळाच्या मंडपात उपस्थित राहतात आणि आशीर्वाद घेतात. गावदेवी नवरात्र उत्सव मंडळ राहनाळ आयोजित दीपक भोईर यांच्या वतीने आलेल्या सर्व पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान करण्यात येत आहे. या उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी दीपक भोईर यांच्यासह संपूर्ण आयोजक मंडळ मेहनत घेत आहे.
तो राहणार आज आमचा 26वा वर्ष आहे. आज फॅन्सी ड्रेस स्पर्धा होती आमची. 9 दिवस आमच्या दांडिया, पाककला स्पर्धा असे विविध कार्यक्रम आम्ही आयोजन केले होते आणि आज शेवटचा दिवस. उद्या दसऱ्यानिमित्त मी सर्व राहणार वासियांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.